मी चाललेलो आहोत प्रति बालाजीला आणि त्याच्यासाठी हा मिनी vlog मी बनवलेला आहे. माझे इन-लॉज, मिस्टर, मुलगी पिहू आणि तिची कझिन आहे आमच्यासोबत. सो आम्ही निघालो साधारण 3 ते 4च्या दरम्यान संध्याकाळी आणि निघाल्यानंतर अगदी थोड्या वेळातच, म्हणजे 1 ते सव्वा तासाचं अंतर आहे, पण त्याच्यात आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो. सो चहा प्यायला आम्ही थांबलो होतो विठ्ठल कामतमध्ये, तुम्हाला माहितीच असेल. सो तिथे गेल्यानंतर थोडासा ब्रेक घ्यायचा होता आम्हाला. ते बसायला भरपूर खुर्च्या होत्या, गर्दी अजिबात नव्हती. वॉशरूम्स पण तिथले चांगले होते. त्याच्यानंतर आम्ही तिथे ऑर्डर दिली आणि चहासोबत वडापाव पण घेतला. आणि तिथे दुकान होते छोटे छोटे, जसं तुम्ही बघितले तर इथे बऱ्याच काय काय गोष्टी मला आवडल्या, त्या मी घेतल्या. काही प्लॅन केला नव्हता, बट हे चार्जिंगवालं लायटर, त्याच्यानंतर हे कंगवा साफ करायचं, गार्लिक पीलर आणि तवा साफ करायचा, असं बरंच काय काय मला दिसलं. खूप वेगवेगळ्या गोष्टी होत्या ॲक्च्युली आणि बघायला पण मजा येत होती आणि मला काही आवडलं पण. सो त्याच्यातल्या काही गोष्टी मी घेतल्या. मुलींना पण त्यांना काही खायचं वगैरे विचारलं, पण त्यांना काही जास्त घ्यायची इच्छा नव्हती, सो त्यांनी काही घेतलं नाही. बट मला मात्र 4-5 गोष्टी आवडल्या, त्या मी घेतल्या आणि युजफुल होत्या ॲक्च्युली त्या. हे फिंगर मसाजर होता. त्याच्यानंतर हे मॅजिक टॉवेल आहे, ते पूर्ण पाणी सोक करून घेतात. हा वाला पण टॉवेल मी घेतलेला आहे, एक मॅजिक टॉवेल. त्याच्यानंतर आमचा वडापाव आला आणि आम्ही मस्त वडापाव खाल्ला. वडापाव खरंच खूप छान होता इथला. सो वडापाव खाल्ला, त्याच्यानंतर चहा पिलो आणि छान आराम केला. सगळेजण तुम्ही बघता इथे वडापाव खातायत. <laughs> सो मजा येते. एक छोटीशी फॅमिली ट्रिप झाली आमची. चहा आलेला आहे जो सगळ्यांचाच आवडीचा असतो आणि मस्त चहा पिलो. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि तिथून साधारण फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरच राहिलं होतं. आमच्या घरापासून साधारण 55 किलोमीटर ते पडतं. सो जर वन डे तुम्हाला जायचं असेल कुठं फिरायला तर खूप छान आहे. शिवाय विष्णूजींचं टेम्पल आहे, त्याच्यामुळे आणखीन तुम्हाला चांगलं वाटेल. सो इथे आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं पार्किंगला भरपूर जागा आहे. मोठं मंदिर आहे. याच्या आधी पण आम्ही इथे येऊन गेलेलो आहोत. हे माझं सेकंड नाही, हे माझं थर्ड टाईम आहे इथे येणं. सो तुम्ही बघितलं बाहेर आम्ही असं गेलो, मोबाईल वगैरे अलाव नाही आहेत आतमध्ये. सो आतलं काही शूटिंग केलं नाही आहे, बट खूप सुंदर मंदिर आहे. सो मंदिरातलं दर्शन झालं आमचं, प्रसाद आम्ही घेतला आणि छानपैकी बाहेरच आम्ही थोडा वेळ बसलो, अर्धा पाऊण तास. खूप छान वाटलं, मजा आली. सो जर वन डे तुम्हाला अशी ट्रिप करायची असेल किंवा जर तिरुपती बालाजीला जाता येत नसेल तर प्रति बालाजी खूप चांगला ऑप्शन आहे. तुम्ही धार्मिक असाल, तुम्हाला मंदिरात फिरायला आवडत असेल तर इथे नक्की एकदा व्हिजिट करायला पाहिजे. ओव्हरऑल इथे खूप छान वाटतं. शिवाय त्या दिवशी खूप हवा पण सुटलेली होती, बट आमचं ट्रॅव्हल पण छान झालं. शिवाय तिथे मागच्या साईडला भरपूर स्पेस आहे, पार्किंगसाठी आहे, चप्पल वगैरेसुद्धा काढायला तिथे मागे जागा आहे, वॉशरूम्स देखील आहेत. सो जरी तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला घेऊन येत असाल किंवा कोणी येत असेल तर इझिली तुमचं दर्शन पण होऊन जातं आणि सगळ्याच गोष्टी इझिली होऊन जातात. सो गर्दी तुम्ही बघू शकता, इतकी गर्दी होती. आणि आम्ही गेलतो त्यावेळी आरती सुरू होती 6 ते 7च्या दरम्यान.
इथे मी तुम्हाला चप्पल स्टँड, वॉशरूम्स वगैरे दाखवत आहे आणि इथून मागच्या साईडनी असं काही मंदिर दिसतं. सो आमचं दर्शन वगैरे झालं, तिथून आम्ही निघालो आणि घरी जाता जाता आम्ही छान डिनर केलं. हे एक व्हेज रेस्टॉरंट आहे इथे. सो जाता जाताच अलीकडेच आम्हाला ते भेटलं आणि येस, इथलं जेवण देखील खूप छान होतं आणि 1-1.25 तासाचंच अंतर होतं, पण आम्ही आरामात जेवण करत आलो तर खूप लेट झाला आम्हाला, 11 वाजलेले तुम्ही बघताय. सो हा vlog मी इथेच संपवते. बाय.